Farmhouse वर झाली चोरी मित्रांनो, आपण आता तिथे चाललोय. चला बघूया, तुम्हाला दाखवतो, चलो. तर मित्रांनो, आपण आता आलोय Farmhouse वर, जिथे की आपल्या मोठ्या बंधूंच्या Farmhouse वर चोरी झालेली आहे असं आपल्याला कळालं होतं. फुल थंडीमध्ये बघू शकता माझं पूर्ण स्किन कशी झाली आहे. फुल थंडीमध्ये आपण आलोय. तर इथे आपण आता सेक्युरिटी वगैरे असं प्लॅन करू आणि इथेच थोडं थांबू. तुम्हाला दाखवतो मी चोरांनी कशी चोरी केली वगैरे. तर Farmhouse पण दाखवतो मी तुम्हाला. तर हा आहे Farmhouse चा फ्रंट एरिया, जो की तुम्ही बघू शकता. याच्या बॅक साईडला 1 BHK type स्टेसाठी केलेला आहे आणि त्याच्या बॅक साईडला एक स्विमिंग पूल आहे प्रायव्हेट, तोही तुम्हाला मी एंडला दाखवेल. तर हा आपला एरिया पाठीमागचा बघू शकता, जो की लाईटमुळे तुम्हाला जास्त दिसणार नाही. आपण आता Farmhouse मध्ये करतोय आपल्या एंट्री. Farmhouse चा एंट्री तुम्ही बघू शकता मित्रांनो. चोर इथं आले होते. इथे मस्त TV आहे, तो TV सुद्धा चोरला नाही मित्रांनो चोरांनी. पण चिल्लर गोष्टी अशा किचनमधून त्यांनी चोरून नेल्या आहेत, जसे की शेगडी वगैरे आहे. तर आपल्यासोबत आहेत चंदू भैया, जे की आपल्याला चोरीविषयी थोड्याशा डिटेल सांगतील. चंदू सेठ, सांगा तुम्ही काय चोरांनी काय चोरलंय आपल्या Farmhouse वरून, जे की आपल्या मोठ्या भैयाचं आहे.
बघ, फार्म हाऊसवरून हे बघ, ते छोट्याशा खिडकीतून जे नेते त्यांनी ते चोरले. त्याच्यात आपल्या गॅसची शेगडी असेल आणि घरात जेवढ्या तुट्ट्या असतात आपल्या पाण्याच्या नळाच्या, सगळ्या तुट्ट्या चोरून नेल्या त्यांनी. एकही ठेवली. वॉश बेसिनचं पण सोडले नाही, किचनच्या पण नेल्या, बाथरूमच्या पण नेल्या, सगळे एकदम टोटल तुट्ट्या वगैरे सगळं चोरून नेलं त्यांनी. आणि भांडी सगळे टोटल
म्हणजे एकंदर चोर एकदम चिल्लर होते.
हा एकदम चिल्लर. अरे ते गॅप तर बघ ना एकदा, किती मोठा गॅप आहे.
एकदा दाखवा बरं, गॅप दाखवा तुम्ही.
हे काय, समोरून बघ, समोरून बघ.
हे बघा, ही एंट्री आपली आणि इथे तुम्ही बघू शकता.
हे जे काचेच आहे का, हे वरचे दोन सोडून दिले त्यांनी.
हे बघा,
हे मागचं खालच्या काचेचं हे एवढं फोडून टाकलं त्यांनी आणि याच्यातून एंट्री केली त्यांनी.
खाली फोडले बघा. आणि आपण सध्या टेम्पररी लावलंय ते सपोर्टसाठी. म्हणजे
हा प्लॅन आपण सध्या लावला, हे सध्या लावला आपण तात्पुरता, आपल्याला गेट बसवतो याच्यावर. एंट्री केलेली इथून जे जे सामान येईल त्यांनी ते काढून नेलं.
बघा, हा प्लाय आपण सध्या पुरता लावलाय आणि इथून त्यांनी एंट्री केलेली आहे.
हा एवढ्या याच्यातून एका पायाची जागा आहे, म्हणजे लय म्हणजे
म्हणजे वरची ही बघा, तुम्ही काच बघू शकता, ही वरची काच जशीच तशी आहे, खालची काच त्यांनी तोडली आहे. तोडलेली काच सुद्धा इथं बघू शकता बाजूलाच पडलेली आहे.
फोडून टाकलेली, हे का बाजूलाच पडली.
आणि त्यांनी एक्झिट आपलं एंट्री केली आपल्या Farmhouse मध्ये आणि चोरी केली आहे.
हे नाही इकडं, हे बघ, किचन वॉटर सगळं सामान होतं आपलं सगळं.
हे केलं आपण आजच बसवलं हे पूर्ण बेसिनचं पूर्ण सामान आजच बसवलं.
हे बघा, नळ वगैरे जे चोरले होते चोरांनी, ते आपण प्लंबरला लगेच सांगून इमिजिएट आपण मागवलेत. आता आपण आलोय किचनमध्ये.
आणि हे पूर्ण नवीन बसवलं आपण. तो नळ आहे का
अरे हा, पूर्णपणे बघू शकता तुम्ही मित्रांनो, पूर्णपणे क्लीन दिसतंय.
नवीन आहे.
ते बघा, स्टिकर बी याच्यावरती निघलेले नाहीयेत. क्या बात आहे.
आपण आपल्या किचन मध्ये सगळं किचन सामान भरलं होतं, त्यांनी जेवढं स्टीलचं जेवढं आयटम सगळे नेले, फक्त एवढे हे दोन प्लेट, एक ग्लास आणि हे ट्रे पण तिथं समोरवरती कोटमाळ्यावर होतं म्हणून तेवढं पडलं नसतं आपलं सगळं एकदम पूर्ण.
म्हणजे किचनचे आयटम हे पूर्णपणे नेलेले आहेत.
हा
चोरांनी बी काय चोरी केली मला काय समजत नाहीये.
गमतीचा एक विषय, एक मिनिट ऐकून घ्या. गमतीचा एक विषय बरं का, तुम्हाला सगळ्यांना सांगू इच्छितो. चोर इतके भुरटे होते आणि इतके म्हणजे बालिश बुद्धीचे होते, त्यांनी इथं अर्धा अर्धा किलो इथं काजू पडलेले आहेत. हे तिखट काजू आहे, आपले ग्रीन काजू आहे आणि काही मनुके आहे आणि काही अंजीर आहे, त्यांनी ते चोरून नेले. म्हणजे समजून घ्या ते चोरांची बुद्धिमत्ता कशी होती म्हणून. बाकी काय विषय नाही एवढं, त्यांनी त्यांच्या गरजेपुरती सामान नेलेलं नाही.
बाकी इंटेरियरला कुठेही धक्का नाही, कोणतीही फ्रेम नाही, काहीही चोरी गेलेलं नाहीये. बाकी जशास तसं आहे. फक्त किचनचा आयटम काय चोरी गेला आम्हाला काय समजत नाहीये. तर आपण आज इथं स्टे करणार आहे, कारण की सेफ्टीसाठी आपण इथे थांबलोय. शेकोटी वगैरे प्लॅनिंग केलंय आपण. माझ्यासोबत अनिकेत आहे, चंदू सेठ आहे. आपण इथे Farmhouse वर थांबलोय. समोरचा एरिया तुम्ही बघू शकता. तुम्हाला काय वाटतं, चोरांनी ही चोरी का बरं केली असेल, कोणी केली असेल? म्हणजे शिल्लक चोरी अशा गोष्टी अशा शिल्लक चोरी केलेल्या आहेत. तू काय असलं मित्रा?
तुम्हाला काय अडचण कशामुळे गेले असेल?
हा, सोपी गोष्ट आहे भाई. अरे म्हणजे महागाच्या गोष्टी कोणीही नेलेल्या नाही आणि स्वस्तातल्या गोष्टी.
ए bro, this is my brother, this is name Aniket Dapse.
तर तुम्ही सांगा आम्हाला, काही सजेस्ट करा कसं आम्ही हे करू शकतो. चला आपण शेकोटी वगैरे बघूया आपली. ते आपली फुल रेडी आहे. या शेकोटी मागे पूर्ण मेहनत ही अनिकेत भैयाने घेतलेली आहे.
अरे यार मी यार इतके वेळ आलो यार, मी टकलं यार, दाढी बी आणली लवकर, मी लय विचित्र दिसत होतो त्याच्यात.
<laughs> नाही नाही, छान दिसतोय, काय विषय नाही. अनिकेत भैयांनी मस्त मेहनत करून बघा, एवढ्या थंडीमध्ये, बेकार थंडी आहे, म्हणजे पूर्ण आम्ही थंडीने गारठलोय. हा बरोबर शब्द पकडला. <laughs> या थंडीमध्ये आम्हाला थोडंसं गरम करायचं काम या शेकोटीने केलंय.
हाणू तुला हाणू इळा आहे भैया, गावरान इळा एकदम गरम करूनच आणतो तुला.
तर अनिकेत भैयाचे खूप खूप धन्यवाद. तर मित्रांनो, आपण प्लॅन बनवला पूर्ण नाईट आउट इथं थांबायचा, चोरांची वाट बघायची आणि चोरांना पकडायचं किंवा घराची सुरक्षा करायची, Farmhouse ची सुरक्षा करायची. तर आपण थांबलो इथे. <laughs> भाऊ पूर्ण हत्यार घेऊन थांबले.
कापून टाकू डायरेक्ट कापून टाकू आज आले ना डायरेक्ट कच्ची करा, डायरेक्ट खार खार खार.
<laughs>
बरोबर आहे की नाही?
तर पुढच्या अपडेटसाठी कंटिन्यू आमच्यासोबत कनेक्टेड राहा. बघूया आपण आता रात्रभर काय होतंय. धन्यवाद.